सामूहिक आत्मदहन करणार असणाऱ्यांना सिटी कोतवाली पोलिसांनी घेतले ताब्यात. अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळवलेल्या बोगस अपंग शिक्षकांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अपंगाचे सामूहिक आत्मदहन करणार असणाऱ्यांना सिटी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. बोगस अपंगावर आळा बसावा म्हणून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार एकवीस प्रकारच्या अपंगांना तपासणी करून ऑनलाईन पर U D I D अपंग प्रमाणपत्र काढणे बंधनकारक करण्यात आले आहे. परंतु काही बोगस अपंगांनी जुने अपंग प्रमाणपत्र डॉक्टरांसोबत आर्थिक व्यवहार करून अपंग नसताना सुद्धा अपंग प्रमाणपत्र बनविले व त्यामधून नोकऱ्यासुद्धा मिळवल्या असे निदर्शनास आलेले आहे. तर अशा अपंगाचा शोध घेण्यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात बोगस अपंग पकडो अभियान मागील एक वर्षापासून चालविण्यात आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळवलेल्या कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय निलंबनाची कारवाई यासारख्या संबंधित विभागाकडून कारवाई करण्यात आलेल्या आहे. तर काही अकोला जिल्ह्यातील अकोट नगर परिषदेमधील बोगस अपंग शिक्षण शिक्षक तृष्णा तिवारी, अनिल कुरई, पूनम काळपांडे व भूषण नाथे यांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी व आर्थिक संगमताने कारवाई करण्यास दुर्लक्ष करणारे प्रशासन अधिकारी सुनील तरोडे यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना maharashtra राज्याचे राज्य महासचिव श्री राजीव शहा यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे अपंगाचे सामूहिक आत्मदहन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. आत्मदहन करण्यापूर्वीच सिटी कोतवाली पोलिसांनी प्रसंगावर मात करीत आत्मदहन करताना सिटी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.